नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit Kitchenमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी थोडीशी वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी घेऊन आलेली आहे. तीच तीच भेंडी खाऊन थोडासा कंटाळा आलेला होता, म्हटलं चला थोडी वेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवावी आणि तुम्हाला पण दाखवावी, म्हणून मी ही भेंडी बनवलेली आहे. चला मग त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेंडी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. ही 250 ग्रॅम भेंडी आहे, म्हणजे पावशेर भेंडी. तिला दोन पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आणि मी जशी कट करून घेतली ना त्याचप्रमाणे कट करायची. त्या अगोदर तिला व्यवस्थित सोकवून घ्यायची आहे, त्यातलं पाणी वगैरे किंवा कपड्याने पुसून पण घेऊ शकता आणि उभी आडवी कट करून घ्यायची. आता याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करणार आहोत. लाल मिर्च पावडर, कांदा लसण मसाला टाकला, हळदी पावडर टाकली. मला जास्त हळद आवडत नाही, मी कमीच हळद टाकलेली आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं. थोडीशी आमचूर पावडर टाकायची आणि एक मोठा चम्मच मी ह्याच्यामध्ये बेसन ॲड केलेलं. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार त्याच्यामध्ये मसाले कमी जास्त पण टाकू शकता. याच्यामध्ये जर तुम्ही धना पावडर त्यासोबत जिरा पावडर टाकल्यानंतर अजून टेस्ट छान लागेल. बेसनाने कसं होतं की भेंडीचा जो चिकटपणा असतो ना तो दूर होतो. त्यासोबत भेंडीमुळे जे नॅचरल पाणी असतं ना ते बेसनाला सोकून घेतं, त्याच्यामुळं आपण ह्याच्यामध्ये बेसन ॲड केलेलं आहे आणि भाजी पण छान लागते. आता आपण ह्याला थोडंसं शिजवून घेणार आहोत, परतून घेणार आहोत तेलामध्ये. पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करून घेतलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये सगळी भेंडी आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. एक 5 मिनटं छान असं मंद आचेवर त्याला आपण परतून घेऊयात. एक 80% ही भेंडी शिजली पाहिजे. तर रात्रीच्या जेवणामध्ये मी हीच भेंडी बनवली, त्यासोबत दह्याची भाजी बनवली होती. तर दहीच्या भाजीचा व्हिडिओ उद्या चॅनलवरती येऊन जाईनच. आणि एक मीडियम आकाराचा एक कांदा मी उभ्या स्लाईसमध्ये कट केला आणि हातानेच त्याला व्यवस्थित सुट्टा करून घेतलेला आहे. त्यानंतर ना आता ही भेंडी शिजलेली आहे, बघू शकता. एकाला ताटामध्ये हिला काढून घ्यायची आणि त्याच पॅनमध्ये थोडंसं आपण तेल ॲड करणार आहोत. 2 चम्मच आपण भेंडी परताना यूज केलेलं होतं तेल आणि 2 चम्मच आता फोडणी देताना करणार आहोत. तर तेल व्यवस्थित गरम झालं की ह्याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकून देणार आहोत आणि लसण पण उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतले होतं. 7-8 लसणाच्या पाकळ्या होत्या त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. 1-2 मिनटं परतून घ्यायचं आणि नंतर ना कांदा टाकायचा आहे. कांदा पण 1-2 मिनटंच परतायचा, एकदम सोनेरी कलर होईपर्यंत परतून नाही घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण जी 80% भेंडी शिजवून घेतली होती ती याच्यामध्ये ॲड करून घेऊयात आणि एक 5 मिनटं मंद आचेवर तिला पुन्हा परतून घेणार आहोत. एक 5 मिनटानंतर ना बघू शकता आपली भेंडी मस्त तयार झालेली आहे. त्यासोबत दह्याची भाजी पण रेडी आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये मी हेच बनवलं, त्यासोबत चपाती आणि पापड होते. तुम्हाला जर भेंडीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही रेसिपी इतरांना नक्की शेअर करा, आपला व्हिडिओ व्हायरल करून टाका. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तुम्ही पण जाता जाता एक घास खाऊन जा आणि नक्की इतरांना शेअर करा. चला बाय.